नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत. करंट अफेअरचा दैनंदिन चालू घडामोडीचा विश्लेषणात्मक आढावा या लेक्चर सिरीजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र Anand birajdar. माझा आवाज वगैरे सर्वांना व्यवस्थित ऐकू येत असेल? आवाज वगैरे येतो का सर्वांना व्यवस्थित?
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणारे भावी अधिकारी मित्रमैत्रिणींचं सहर्ष स्वागत.
चलो, माझ्या एंडनी आवाज व्यवस्थित आहे मित्रांनो. थोडासा सर्वांना रिक्वेस्ट आहे की पाऊस सुरू आहे सध्याला, ठीक आहे, तर त्यामुळं आवाज मे बी व्यवस्थित ऐकू येणार नाही तुम्हाला, थोडं समजून घ्याल, सहकार्य कराल आणि तुमच्या मोबाईलचा, स्वतःच्या मोबाईलचा थोडासा जो स्पीकर आहे तो जास्त ठेवाल, जेणेकरून आवाज तुम्हाला क्लिअर ऐकू येईल. ठीक आहे, चलो स्वाती मॅडम गुड इव्हनिंग. चला मित्रांनो, जास्त फॉर्मॅलिटी न करता सुरू करूया आजचं सेशन. आजच्या सेशनमधला पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन तुमच्यासमोर आहे. 2024 पोलीस आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद कुणी जिंकले असा प्रश्न क्रीडाविषयक घडामोडीचा भाग म्हणून प्रश्न विचारू शकतात. तर चार पर्यायापैकी तुमच्यासमोर आहेत बघा. पर्याय क्रमांक 1 लक्ष्य सेन, पर्याय क्रमांक दुसरा अनमोल खरब, पर्याय क्रमांक तिसरा अश्विनी पोनप्पा, पर्याय क्रमांक चौथा सायना नेहवाल. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा अनमोल खरब यांनी काय केलेलं आहे, पोलिश आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद पटकावलेलं आहे. याआधी बेल्जियम आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे एकेरीचे तरी विजेतेपद पटकवल्यामुळं अनमोल खरब जे आहेत तर ते आंतरराष्ट्रीय जेतेपद पहिला जेतेपद त्यांनी जिंकला होता. त्यानंतर ना हा दुसरा विजेतेपद त्यांचा आहे, कोणाचा, अनमोल खरब यांचा. ठीक आहे, चला त्यांच्याशी संबंधित अजून एक क्वेश्चन आपण समजून घेऊया. 2024 बेल्जियम आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद कुणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा अनमोल खरब. आणि त्यांच्याच न्यूजशी संबंधित म्हणजे त्याच न्यूजशी संबंधित अजून एक क्वेश्चन आहे. दीपाली मॅडम गुड इव्हनिंग, स्वागत आहे. क्वेश्चन क्रमांक तिसराचा आन्सर बघा.
नुकतेच चर्चेत असणारा अनमोल खरब कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चार पर्याय तुमच्यासमोर आहेत. सेम अशाच पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात निश्चितपणे मित्रांनो, मला खात्री आहे, कारण जे क्वेश्चन मी डिझाईन करतोय तर ते आयोगाच्या धर्तीवरती, म्हणजे not only आयोग, सरळ सेवेपासून राशीपर्यंत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाच्या धर्तीवरती मी प्रश्न तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, नुकतेच चर्चेत असणारा अनमोल खरब खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? महिला बॅडमिंटनपटू, पुरुष बॅडमिंटनपटू, महिला क्रिकेट, पुरुष क्रिकेट. या ठिकाणी चौथा पर्याय पुरुष क्रिकेट पाहिजे होता. ठीक आहे, तर मित्रांनो या प्रश्न उत्तर आहे महिला बॅडमिंटनपटू म्हणून अनमोल खरब ओळखतात, म्हणजे बॅडमिंटन या खेळाशी ते संबंधित आहेत. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या न्यूजवरती आधारित क्वेश्चन पहिल्यांदा आणि त्यानंतर डिटेल एक्सप्लेनेशन. दुसरी नाविका सागर परिक्रमा 2024 कधी सुरू करण्यात येणार आहे? म्हणजे मित्रांनो 2017मध्ये नाविका सागर परिक्रमा सुरू करण्यात आला होता, ती आवृत्ती झाल्यानंतर आता दुसरी आवृत्ती परत एकदा सुरू केली जाणार आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. ठीक आहे, तर चार ऑप्शनपैकी कमेंट बॉक्समधून आन्सर द्यायचा आहे. पर्याय क्रमांक 1, 1 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक दुसरा 2 सप्टेंबर, पर्याय क्रमांक तिसरा 2 ऑक्टोबर, पर्याय क्रमांक चौथा 30 सप्टेंबर. म्हणजे नाविका सागर परिक्रमाची दुसरी आवृत्ती कधी सुरू केलं जाणार आहे? 2 ऑक्टोबरला सुरू केलं जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर INSV तारिणीच्या माध्यमातून ही परिक्रमा केली जाणार आहे. तर या परिक्रमेमध्ये एकूण 2 महिला सदस्य असणार आहेत. एक म्हणजे पुदुचेरीचे लेफ्टनंट कमांडर रूपा ए आणि दुसरे म्हणजे कालिकतचे लेफ्टनंट कमांडर दिलना के. ह्या दोन महिला क्रूच्या नेतृत्वाखाली दुसरी नाविका सागर परिक्रमा पार पाडलं जाणार आहे. ठीक आहे, तर त्यांना या महिला क्रू मेंबरना प्रशिक्षण कोणी दिला होता? अभिलाष टोनी यांनी प्रशिक्षण दिला होता. ठीक आहे, तर आता नाविका सागर परिक्रमेची मोहीम, ह्या मोहिमेचे जे आयोजक आहेत अर्थातच भारतीय नौदलाच्याकडून केला जाणार आहे, म्हणजे भारतीय नौदल मुख्यालयामध्ये असणारा भारतीय नौदल सेलिंग असोसिएशन एक आणि दुसरा म्हणजे भारतीय नौदलाच्या दक्षिण कमान अंतर्गत काम करणारा गोव्यातील महासागर सेलिंग नोडच्या माध्यमातून याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. क्लिअर आहे? चलो, त्यानंतर बघा INS, आता ही जी काही INSV Tarini प्रवास आहे म्हणजे दुसरी नाविका सागर परिक्रमा मोहीम जे तर ते INSV तारिणीच्या माध्यमातून हा प्रवास केला जाणार आहे. तर INSVचं फुल फॉर्म तुम्हाला माहीत पाहिजे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात कारण ती चर्चेमध्ये आहे सध्याला. इंडियन नेव्हल सेलिंग व्हेसल असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, तर आता हे जे INSV Tarini आहे प्रामुख्याने या नाविका सागर परिक्रमेच्या माध्यमातून केप ल्युविन, केप हॉर्न आणि केप ऑफ गुड होप या 3 केपना काय केलं जाणार आहे, त्यांनी भेट देणार आहेत. ठीक आहे, चला आता याच न्यूजचा भाग म्हणून डिटेल काही क्वेश्चन्स आपण बघून घेऊया. येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न विचारू शकतात. भारतीय नौदलाच्या दुसऱ्या नाविका सागर परिक्रमा अभियान 2024चे क्रू सदस्य कोण असणार आहेत?
एक म्हणजे भारतीय नौदलाचे लेफ्टनंट कमांडर रूपा ए आणि दुसरे म्हणजे लेफ्टनंट कमांडर दिलना के ह्यामध्ये सहभागी असणार आहेत. जहाजातून पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यासाठी नाविका सागर परिक्रमा मोहीम कुणी आयोजित केलेली आहे, जे आपण आत्ताच जस्ट बघितला. दुसरी नाविका सागर परिक्रमा 2024 कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? ह्याची सुरुवात जी आहे मित्रांनो, म्हणजे या परिक्रमाचा भारतीय नौदलाचे naval ocean sailing node INS Mandovi या ठिकाणी म्हणजे गोवामधून ह्याचा शुभारंभ होणार आहे 2 ऑक्टोबरला. ठीक आहे. भारतीय नौदलाने पहिली नाविका सागर परिक्रमा कधी सुरू करणे होता? 2017मध्ये. एकूण त्यामध्ये 6 महिला क्रू मेंबर होते, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. केप ल्युविन कोणत्या ठिकाणी आहे? केप ऑफ गुड होप असेल, केप ल्युविन असेल किंवा केप हॉर्न असेल, त्यावरती प्रश्न विचारू शकतात. तर बघा, केप हॉर्न अमेरिका खंडाच्या दक्षिण टोकाला आपल्याला बघायला मिळतो, Cape of Good Hope Africa खंडाच्या दक्षिण टोकाला आपल्याला बघायला मिळतो आणि केप ल्युविन जो आहे तर तो ऑस्ट्रेलियाच्या दक्षिणेकडील टोक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे. त्यानंतर ना बघा, क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून पुढच्या न्यूजवरती आधारित 13वा क्वेश्चन या ठिकाणी लक्षात घ्या. 2024-25 हंगामासाठी दुलीप ट्रॉफी कुणी जिंकले आहे? तर 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 इंडिया ए संघ, पर्याय क्रमांक दुसरा इंडिया बी संघ, पर्याय क्रमांक तिसरा इंडिया सी संघ, पर्याय क्रमांक चौथा इंडिया डी संघ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे इंडिया ए संघाने 2024-25 या हंगामातला दुलीप ट्रॉफी जिंकलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. आता दुलीप ट्रॉफी काय आहे? BCCI कडून आयोजित केला जाणारा प्रमुख देशांतर्गत आयोजित केला जाणारा प्रथम श्रेणी सामना म्हणून ओळखला जातो. ह्याचा शुभारंभ 1961-62 पासून केला जातो मित्रांनो. ठीक आहे. चालू वर्षाचा जो हंगाम आहे त्याची आवृत्ती कितवी आहे असाही प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारू शकतात. 61वी आवृत्ती आहे दुलीप ट्रॉफीचा, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, भारतातील एकमेव असे शहर कोणते ज्या ठिकाणी ट्राम वाहतूक, ठीक आहे, म्हणजे ट्राम नावाची वाहतूक सेवा अजूनही चालू आहे. तर आता ट्राम नावाची वाहतूक सेवा आता ज्या ठिकाणी सध्याला सुरू आहे ज्या शहरामध्ये, ते आता बंद केलं जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती सध्याला ह्या न्यूज चर्चेमध्ये आहे. तर 4 पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 कोलकाता, पर्याय क्रमांक दुसरा दिल्ली, पर्याय क्रमांक तिसरा पाटणा, पर्याय क्रमांक चौथा भावनगर, गुजरातमधील भावनगर, बिहारमधील पाटणा, दिल्ली आणि पश्चिम बंगालमधील कोलकाता. यापैकी याचा आन्सर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय क्रमांक 1 कोलकाता शहरामध्ये, म्हणजे भारतात ब्रिटिशांनी सुरू केलेला जो ट्राम नावाची वाहतूक सेवा आहे ते आता बंद होणार आहे. कोणत्या शहरामध्ये आहे? कोलकाता शहरामध्ये आहे, सध्याला सुरू आहे. तर आता काय न्यूज चर्चेमध्ये आहे? 25 सप्टेंबर 2024ला पश्चिम बंगालचे परिवहन मंत्री स्नेहशिष चक्रवर्ती यांनी घोषणा केलेली आहे. पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजे पश्चिम बंगाल सरकार कोलकाता शहरामध्ये सुरू असणारा काही विशिष्ट भाग सोडून ही ऐतिहासिक ट्राम सेवा जी आहे तर ती बंद करण्याचा निर्णय घेत आहे, अशा स्वरूपात त्यांनी डिक्लेअर केलेला होता. त्या पार्श्वभूमीवरती हा न्यूज आपण या ठिकाणी बघत आहे. ठीक आहे, मग काही स्पेसिफिक ठिकाणी ट्राम सेवा सुरू राहणार आहे. कोणत्या ठिकाणी? एक म्हणजे कोलकाता शहरामधील म्हणजे खिदीरपूर आणि दुसरा म्हणजे कोलकाता शहरामधील एस्पेलनेड या ठिकाणी ही ट्राम सेवा सुरू राहणार आहे. ठीक आहे, मात्र ह्या दोन ठिकाणी जी ट्राम सेवा सुरू राहणार आहे तर ती एक वारसा सेवा या नावाने ट्राम सेवा सुरू राहणार आहे मित्रांनो, हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता ट्राम सेवा काय असतो, तुम्ही सगळेजण पश्चिम बंगालमध्ये वेगवेगळ्या न्यूजच्या सोर्समधून व्हिडिओमध्ये बघितला असाल. ट्राम सेवा एक प्रकारे तर ते रेल्वे वाहतुकीसारखीच ओळखली जाते, म्हणजे ज्याला लाईट रेल ट्रान्झिट सेवा म्हणून पाहिली जाते, म्हणजे ही एक शहरी वाहतूक व्यवस्था म्हणून पाहिली जाते. आधुनिक काळामध्ये प्रवाशाची वाहतूक करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनाचा यामध्ये वापर केला जातो. ठीक आहे, ही एक प्रकारचा रेल्वे वाहतूक म्हणूनच ओळखली जाते आणि प्रामुख्याने कशाच्या माध्यमातून धावली ते ट्रामवे ट्रॅकवरून ही ट्राम सेवा चालवली जाते. क्लिअर आहे? चला, भारतामध्ये सर्वात आधी ट्राम सेवा कधी सुरू करण्यात आला होता? 1873 मध्ये. कोणत्या ठिकाणी? कोलकाता या ठिकाणी. कोलकाता व्यतिरिक्त भारतातील कोणत्या कोणत्या शहरामध्ये ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता? मुंबईमध्ये 1874मध्ये सुरू करण्यात आला होता आणि 1964 मध्ये बंद करण्यात आला. भारतातील चेन्नई या ठिकाणी 1874 मध्ये ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता आणि 1953 मध्ये काय करण्यात आला? बंद करण्यात आला. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर सांगायचं झालं तर नाशिकमध्ये ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता. ठीक आहे, त्यानंतर कानपूर, कोची, दिल्ली, पाटणा, भावनगर म्हणजे ब्रिटिशांनी भारतातील वेगवेगळ्या 9 ठिकाणी ट्राम सेवा सुरू केलेला होता. ठीक आहे, ऐतिहासिक घडामोडीचा पार्ट म्हणून यावरती प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, वाहतूक आणि दळणवळणाचा पार्ट म्हणून याआधी कंबाईनसारख्या एक्झाममध्ये आणि रायशेवीसारख्या एक्झाममध्ये देखील भारतामध्ये पहिल्यांदा टपाल सेवा कधी सुरू करण्यात आला होता, भारतामध्ये पहिल्यांदा रेल्वे कधी सुरू करण्यात आला होता, त्या वर्षाशी संबंधित प्रश्न विचारले होते, कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला होता, सेम त्याच पद्धतीने यावरतीही प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, तर बघा भारतामध्ये ट्राम प्रवासी सेवा 1853 मध्ये कोलकाता या ठिकाणी सुरू करण्यात आला होता. ब्रिटिश काळामध्ये एकूण किती शहरामध्ये ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता? तर एकूण 9 शहरामध्ये ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता. त्या 9 पैकी बघा कोलकाता, मुंबई, चेन्नई, दिल्ली, नाशिक, कानपूर, पाटणा, कोची, भावनगर या 9 शहरामध्ये ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता. ठीक आहे, भारतातील कोणत्या शहरामध्ये पहिल्यांदाच इलेक्ट्रिक ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता? 1895 मध्ये चेन्नई या ठिकाणी इलेक्ट्रिक ट्राम सेवा सुरू करण्यात आला होता. हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. चला, इथपर्यंत आपण जो काही डिस्कस केला सर्वांना लक्षात आला का, समजलं का सांगा?
पवन सर गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. ऑल क्लिअर आहे? चला आता यानंतर समजून घेऊया पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन. जीवाश्म इंधन उत्पादक देशाच्या ऐच्छिक योगदानाद्वारे वित्तपुरवठा करण्यासाठी नवीन हवामान निधी कोणत्या देशाने प्रस्तावित केला आहे, असा हा क्वेश्चन आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक दुसरा अजरबैजान, पर्याय क्रमांक तिसरा भारत, पर्याय क्रमांक चौथा ऑस्ट्रेलिया. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा अझरबैजान यांनी काय केलेलं आहे, हवामान निधी सुरू करण्याबद्दल प्रस्थापित केलेलं आहे. म्हणजे अझरबैजानने जीवाश्म इंधन उत्पादक देश आणि कंपन्यांच्या स्वैच्छिक योगदानाच्या माध्यमातून वित्त पुरवठा करण्यासाठी एक नवीन हवामान निधीचा प्रस्ताव त्यांनी सादर केलेला आहे. हा प्रस्ताव त्यांनी कोणत्या ठिकाणी सादर केलेला आहे, तर हा जो प्रस्ताव आहे तो COP29 दरम्यान सादर करण्यात आलेला आहे. ह्याचा उद्देश काय आहे हे प्रस्ताव सादर करण्यामागे, तर हवामान बदलाशी लढा देण्यासाठी जे विकसनशील देश आहेत तर त्या देशांच्या आर्थिक गरजा या माध्यमातून पूर्ण करणं शक्य होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा न्यूज. अलीकडील अहवालानुसार कोणत्या राज्यामध्ये दलितावर सर्वाधिक अत्याचाराची नोंद झाली आहे, असा हा क्वेश्चन आहे मित्रांनो. तर बघा पर्याय क्रमांक 1 उत्तराखंड, हरियाणा, पंजाब, पर्याय क्रमांक दुसरा झारखंड आणि बिहार, पर्याय क्रमांक तिसरा उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक चौथा महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तिसरा उत्तर प्रदेश राज्यामध्ये, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश या तीन राज्यामध्ये सर्वाधिक दलितावरती अत्याचार झाल्याची नोंद दिसून आलेली आहे मित्रांनो. म्हणजे 2022 मध्ये अनुसूचित जातीवरील जवळपास 97.7% अत्याचार भारतातील विविध अशा 13 राज्यामध्ये घडून आलेला आहे, दिसून आलेला आहे, त्याची नोंद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्यामध्ये सर्वाधिक नोंदी उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश राज्यामध्ये दिसून आलेल्या आहेत मित्रांनो. ठीक आहे, आणि भारतातील 13 राज्यामध्ये अनुसूचित जातीवरील जे अत्याचाराचं प्रमाण आहे ती नोंदी आहे ते किती आहे, 98.91%. ठीक आहे, म्हणजे 2022 मध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एकूण 51,756 प्रकरणे नोंदविण्यात आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यामध्ये सर्वाधिक प्रकरणे उत्तर प्रदेश राज्यामध्ये, दुसऱ्या क्रमांकावरती राजस्थान राज्यामध्ये आणि तिसऱ्या क्रमांकावरती मध्य प्रदेश राज्यामध्ये नोंदवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो हा जो क्वेश्चन आहे कोणत्या कायद्याशी संबंधित आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत म्हणजे त्या कायद्याशी संबंधित चर्चेत असणारा हा न्यूज आहे, खूप इम्पॉर्टंट न्यूज आहे मित्रांनो. राजकीय घडामोडीचा पार्ट म्हणून या न्यूजवरती प्रश्न नक्कीच विचारू शकतात. आता चर्चेमध्ये काय आहे, अनुसूचित जाती आणि जमातीवरील अत्याचाराचा अहवाल नुकताच केंद्र सरकारने सादर केलेला आहे. कशाच्या आधारे, तर 1989 मध्ये करण्यात आलेल्या कायद्याच्या आधारे 2022 मध्ये नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्याच्या नोंदीनुसार. ठीक आहे, चला, आणि ह्या प्रत्येक न्यूजचं डिटेल एक्सप्लेनेशन जे आहे मित्रांनो तर ते आपण ॲप्लिकेशनवरती घेत आहे, सगळ्यांना माहित आहे. तर चला पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन बघा. अलीकडेच भारतातील पहिला CO2 to methanol pilot plant कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 मुंबई, पर्याय क्रमांक दुसरा हैदराबाद, पर्याय क्रमांक तिसरा पुणे, पर्याय क्रमांक चौथा कोची. तर भारतातील पहिला असा प्रोजेक्ट ज्या ठिकाणी CO2 to म्हणजे कार्बन डायऑक्साईड ते मिथेनॉल पायलट प्लांट सुरू करण्यात आलाय, तो पुणे या शहरामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे दीपाली मॅडम, अगदी बरोबर आन्सर. कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलाय? Swati madam, Deepali madam, Dheeraj sir, सगळ्यांचा आन्सर परफेक्ट आहे. तर पुणे या ठिकाणी सुरू करण्यात आलाय. तर बघा 1.4 TPD म्हणजे टन्स पर डे क्षमतेचा भारतातला पहिला carbon dioxide to methanol pilot plant पुण्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. कोणाच्या माध्यमातून हा प्लांट सुरू करण्यात आलेला आहे? एक म्हणजे IIT Delhi आणि दुसरा म्हणजे थर्मॅक्स लिमिटेड या दोन कंपनीच्या भागीदाराने हा प्लांट विकसित करण्यात आला, सुरू करण्यात आलेला आहे. आणि हा जो प्लांट आहे तर या प्रकल्पाचा अंदाजित खर्च जो आहे तर तो 31 कोटी रुपये येणार आहे. आणि या प्लांट उभारण्यामध्ये कोणत्या मंत्रालयाने किंवा विभागाने सहकार्य केलेलं आहे? तर भारत सरकारचा विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर पुढच्या न्यूजवरती आधारित पुढचा क्वेश्चन, दिल्लीतील वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी उपराज्यपालाने अलीकडेच सुरू केलेल्या उपक्रमाचं नाव काय आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत. पर्याय क्रमांक 1 प्रदूषण नियंत्रण कार्यक्रम, त्याला पोल्युशन कंट्रोल प्रोग्राम म्हणतात. पर्याय क्रमांक दुसरा धूळमुक्त Delhi drive, dust free Delhi drive. पर्याय क्रमांक तिसरा green Delhi initiative, green Delhi initiative. आणि पर्याय क्रमांक चौथा वरीलपैकी एकही नाही आहे. तर दिल्ली जो भारताचा केंद्रशासित प्रदेश आहे, सॉरी भारताचा राजधानीचं ठिकाण आहे आणि केंद्रशासित प्रदेश पण आहे, तर तो दिल्लीतील वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी उपराज्यपालाने एक महत्त्वपूर्ण असा उपक्रम सुरू केलेला आहे नुकताच. त्या उपक्रमाचं नाव आहे डस्ट फ्री दिल्ली. क्लिअर आहे? ग्रीन दिल्ली इनिशिएटिव्ह नाही मित्र, Deepali madam, dust free Delhi initiative हा उपक्रम दिल्लीचे नायब राज्यपाल VK Saxena यांनी सुरू केलेला आहे. ठीक आहे, आणि या उपक्रमाच्या माध्यमातून एकूण 10 दिवस धूळ साचणे टाळण्यासाठी रस्ते आणि नाले स्वच्छ करण्यावरती लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने एकदम शॉर्ट बट स्वीटमध्ये आपण 8 न्यूज कव्हर केले आणि सोबतच आजच्या न्यूजवरती आधारित जवळपास 24 संभाव्य चालू घडामोडीचे प्रश्नांचा पण आपण या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. मला नक्कीच खात्री आहे तुम्हाला आजचा लेक्चर आवडला असेल. याच लेक्चरचा डिटेल एक्सप्लेनेशन जर तुम्हाला बघायचा असेल, प्रत्येक न्यूजचा बारीक अभ्यास करायचा आहे exam point of view, additional अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Winsodm IASचा प्रहार बॅचचा लिंक देण्यात आलेला आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते बॅच क्लिक करा आणि लगेचच हा लेक्चर झाला की आपण प्रहार बॅचमध्ये परत एकदा डिटेल एक्सप्लेनेशनच्या लेक्चरमध्ये भेटणार आहे. गणेशोत्सवानिमित्त सुरू करण्यात आलेल्या महा ऑफर सध्याही अजून सुरू आहे मित्रांनो. कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी 12,765 रुपयाचा कोर्स फक्त आणि फक्त 4,999 रुपयेमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. लवकरात लवकर सर्वांनी हा कोर्स जॉईन करा. जवळपास या कोर्सवरती 60% डिस्काउंट दिलेला आहे. कंप्लीट सिलेबस या कोर्समध्ये कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, या कोर्सबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. ठीक आहे, चला प्रहार बॅचमध्ये डिटेल एक्सप्लेनेशनचं चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये परत एकदा आपण भेटूया. हा लेक्चर झाला की पुढच्या 2 मिनिटांमध्ये. आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. पहिल्यांदा लेक्चर बघितलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी मित्रांनो, परत भेटूया लगेच.